शिकण्याला वय असतं का? जर इच्छा प्रबळ असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नसते. नुकताच दहावीचा निकाल लागला आणि अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये यश मिळवलं. पण या सगळ्यांमध्ये एक नाव विशेष ठरतं ते म्हणजे सुनीता रपुरे यांचं. दहावीचा निकाल नुकताच जाहीर झालाय. सोलापूर शहरातील सुनीता बालाजी रपुरे वयवर्ष अठ्ठेचाळीस यांनी चव्वेचाळीस टक्के गुण प्राप्त करून दहावीत यश मिळवलंय. सातवीत शिक्षण थांबलं. लग्न, जबाबदाऱ्या आणि आयुष्याची धावपळ यामध्ये शाळा हरवली. पण वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी सुनीता पुन्हा पुस्तक उघडतात, वर्गात बसतात आणि दहावीची परीक्षा पास होतात. आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे सुनीता यांना सातवीपर्यंत शिक्षण घेऊन शाळा सोडावी लागली होती. परंतु शिक्षण शिकण्याची गोडी असल्यानं सुनीता रपुरे यांनी पुन्हा इयत्ता आठवीमध्ये प्रवेश घेतला आणि पुढील शिक्षणास सुरुवात केली आणि त्यांनी यशही मिळवलं.
माझं नाव सुनीता बालाजी राहते. मी लक्ष्मी मार्केट जुंजबोळ इथे राहते. माझं शिक्षण अर्धवट झालं म्हणून मी आता आठवी नववी दहावी पूर्ण केले. दहावीला चव्वेचाळीस टक्के पडले. आई वडिलांना आणि भावांचं साथ मिळालं मला. हे शिक्षण मॅडम सगळे मॅडम लोक मला साथ दिले, एवढ्यामुळं माझं शिक्षण पूर्ण झालं दहावी. मला शिकायची इच्छा आहे.
चव्वेचाळीस टक्के गुण मिळवून त्या दहावी पास झाल्या. आता त्या अकरावीच्या प्रवेशाचा विचार करत आहेत. त्या म्हणतात, सुरुवात करा. शिक्षणाला वयाची अट नाही. इच्छा असेल तर कोणत्याही वयात शिक्षण नक्कीच पूर्ण करता येतं.
सातवी पण माझं लग गॅप झालं, माझ्या लग्नात माझं लग्न ठरायचं होतं, त्याच्यावर माझं लग्नामुळं गॅप पडलाय. घरच्यांना मी समजून सांगितलं मला पुढं शिकायचं आहे. आमच्या मॅडमने आम्हाला सांगितले, हे मॅडम आहेत ना चित्रा मॅडम, त्याने आम्हाला येऊन हे केलेत, प्रोसेस दिले आम्हाला, त्याच्यामुळे पुढचं शिक्षण पूर्ण केलं. शाळेचं स घरचं सकाळचं सगळे कामं करून संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ वाजेपर्यंत शाळेची टायमिंग होती. संध्याकाळी माझा मुलगा नाहीतर वडील राहत होते, वडील सोडत होते, नाहीतर मुलगा असला तर मुलगा भाऊ कोण बी असं मला सोडत होते शाळेत टायमिंगप्रमाणे. साडेसहाला मी जात होते शाळेला. जे महिला आहेत ना त्यांना शिक्षणाची इच्छा आहे तर रात्रीचं night school, Ambedkar night school आहे, तुम्ही तिथं ॲडमिशन घेऊन पूर्ण शिक्षण पूर्ण करू शकता. त्याच्यामुळं सगळ्या महिलांना मी हे विनंती करते. विचार आहे प्रवेश घ्यायचा अकरावीचं, बघून विचारू घेऊन ये.